श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. हा माझा स्वामींच्या कथेवरती पहिलाच व्हिडिओ आहे. जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि स्वामींचे नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ कथा. सामर्थ्य आणि शक्तीचा योग्य उपयोग स्वामींनी दिला असा बोध. श्री स्वामी समर्थ चोळाप्याच्या मुलांबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेमकं अचूक पाहिजे, लक्ष केंद्र करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. चोळाप्याची सासू पारायण करत असते, तिला त्रास होतो. चोळाप्याची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात म्हणते, निदान थोड्या वेळेपर्यंत तरी शांतता राखा असे म्हणते. स्वामी मान्य करतात, पण समज पण देतात. पारायण करताना खेळायचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. चोळप्पा आपल्या एका स्नेहीजन वामनराव बेदुडेकर यांना स्वामींच्या दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्याची सासू विरोध करते, पण स्वामी दुमनत नाही. स्वामी म्हणतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळं ओवळं असा जास्त नादी लागू नका. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्प्याजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काही ऐकत नाही. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांनी स्वामींबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवांना घेऊन आपल्या गुरु घोलपस्वामींकडे जातात. घोलपस्वामी मूठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला दुमारत नाहीत. उलट ते घोलपस्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थाबद्दल सांगतात. घोलपस्वामी सोन्याचं लालच देऊन आपला शिष्य करून असं पाहतात. वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यात वादविवाद होता. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला. तिकडे शास्त्रीबुवा घोलपस्वामींकडे दगड घेऊन यांचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्थ सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हरवली असं आहे. म्हणून सूड घ्यायला घोलपस्वामी धर्मशाळेत जातात. घोलप एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातात, पण काय त्या धोंडा टाकताच येत नाही आणि उलट ते स्वतःच पडून त्या धोंडाखाली चिरडले जातात.
काही वेळाने घोलप जागे होतात.
धोंडाच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात.
त्यांना स्वामींच्या समर्थांची प्रचिती येते.
त्यांना लगेच सर्व प्रकरण कळते.
ते शरणागती पत्करून स्वामीला भेटतात.
ते मनोमनी स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल
स्वामी बोध करतात, घोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रास्त वाढवायला करू नये. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे जर तुम्हाला स्वामींची कथा जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि स्वामींचे नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ.